या ठिकाणी सर्वांना पत्रकार बंधनच मी भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि माहिती या ठिकाणी आम्ही स्वागत करतो उपस्थित असणारे कृष्णा महामंडळाचे सदस्य सोनवलकर सर माझे मार्गदर्शक प्रल्हाद राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्वांचे सहकारी मित्र आदरणीय शिवपराजे माजी आय एस अधिकारी भोसले साहेब ज्येष्ठ विधीतज्ञ आणि पैठण तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष आदरणीय निकंबाव अशोकराव रणजितसे भाय्या भोसले जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस जयकुमारजी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत मला खरं तर मी माझ्यावर कोण बोललं तरच मी कधीतरी उत्तर देतो आणि मला या सातत्याने होणाऱ्या सगळ्या गोष्टीचा आणि कोणावर टीका टिप्पणी मला मुळीच रस नाही खरं तर विधानसभा झाल्यावर सुद्धा आम्ही ठरवलं होतो की टीका टिप्पणी करायची नाही योग्य वाटलं तर त्यांचा सल्ला घ्यायचा पण दुर्दैवानी काय की त्यांना या तिन्ही बंधूंना असं वाटतं की टीकाटिपणी केल्याशिवाय आणि मी स्वस्थ मला बसून न देता कुठंतरी चर्चेत यावं आणि हो। आरोप प्रत्यारोप होतात आणि मी जे परवा पुण्यामध्ये बोललो की रामराजे निंबाळकर यांना पाण्याचा काडीचा अभ्यास नाही काडीचा अभ्यास नाही त्याचा कारण पुरव्यानिशी बोललो आणि मी थोड्या सगळ्या तुम्हाला चित्रपतीसुद्धा थोड्या वेळात देतोय की गाडीचा अभ्यास न म्हणण्याचं कारण का कारण त्याचा असं कारण आहे की रामराजेसाहेब कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाले ते ही उपाध्यक्षाची तारीख त्यांची आहे चार एप्रिल एकोणीसशे एक सत्त्याण्णव साली ही त्यांची उपाध्यक्ष झाल्याची तारीख आहे कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली शहाण्णव साली एप्रिल महिन्यामध्ये शहाण्णव साली ठिकाणी उपस्थित आहे प्रशासकीय मान्यता एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दोंबलकोडीचा सर्वे आणि चौऱ्याण्णव साली डोंबलकुडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं हे मुख्य कार्यकारी अभियत्याचं पत्र आहे आणि ह्याच्यामध्ये लिहिले की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली डोंबलकुडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं पंच्याण्णवला त्याची प्रशासकीय मान्यता झाली आणि हे सत्त्याण्णवला कृष्णा महामंडळाची सदस्य झाले सत्त्याण्णवला सदस्य झाले आणि यांनी सांगितलं की मीच कृष्णा महामंडळाचा जन्म दिला एक वर्ष आधी जाऊन शहाण्णवला शहाण्णवला महामंडळ स्थापन झालं हे उपाध्यक्ष सत्याण्णवला झाले आणि चौऱ्याण्णवला जाऊन त्यांनी दोन वर कोडीचा जन्म घातला आणि त्याची सुरुवात एकोणीशे अठ्याऐंशी साली झाली होती त्याचीही पत्र आपल्याकडे एकोणीसशे ब्याण्णव ब्याण्णवला बैंन जे एकोणीसशे ब्याण्णवचं जे हे कृष्ण पत्र आहे आणि ह्या पत्रामध्ये डोंबलकोडी धरण हो कसं हो याचा प्रस्ताव शासनाकडे आला हा त्याचा प्रस्ताव एकोणीसशे ब्याण्णव ते ब्याण्णवमध्ये आणि रामराजांचा ब्याण्णवचा काही संबंध आहे का पण तरी कायम सांगत आले की धोंबलकोडी धरण मी केलं कृष्णा महामंडळाचा जन्म मी दिला कृष्णा महामंडळ आधी जन्माला आलं त्याच्याही आधी धोंबलकोडीची प्रस्ताव त्याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं तर ब्याण्णव साली त्याचा प्रस्ताव झाला आणि हे एकोणीसशे रामराजे साहेबांची मान्यता एकोणीसशे सत्त्याण्णव ची सत्त्याण्णव सत्त्याण्णव चार एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ची मग त्यांनी उपाध्यक्ष झाल्यानंतर कृष्णा मंडळाची स्थापना केली नेहमी सांगतात मी जनक आहे म्हणून मी नेहमी म्हणतो की आमचा पाण्या पाण्याशी काही संबंध नाही धरण कुठं झालं हे यांना माहिती नाही धरण मावळ खऱ्याच झालंय म्हणतात धरण हे बाबा हेरुडोशी सांगतं नीरा देवगर धरणाची निणादेवची क्षमता यांना माहिती नाही की धरणाची क्षमता किती आहे धरणाला पैसे किती खर्च झालेत कि योग हे माहिती नाही कॅनोल कुठपर्यंत आलेत हे माहिती नाही हे सगळे मी तुम्हाला पुराव्यानुषय देतोय की यांना त्या धरणाचा दोन बलकोडीचा काही काळी मात्र यांचा संबंध नाही केवळ एक योगायोग होता की दोन मान्यता मिळाली होती हे उपाध्यक्ष झाले सत्त्याण्णवला अठ्ठ्याण्णवला ला माझे वडील उपाध्यक्ष झाले पण असं कधीच म्हणू शकत नाही की आम्ही कृष्णापूर केलं मी त्या महामंडळावर उपाध्यक्षी म्हणून होतो उपाध्यक्षाचा अधिकार किती आपण बोलतो किती एखाद्या मा उद्या मानेग्राव असून सर इथं कृष्णा महामंडळाचे संचालक झाले उद्या त्यांनी म्हणायचे की मी कृष्णा महामंडळाला जन्म दिला का मी म्हणायचं कृष्णा महामंडळाला जन्म दिला पण रिटून बोलायचं त्या काळामध्ये लोकांकडे कागदपत्र उपलब्ध नव्हती अशा काळामध्ये लोकांना फसवता आलं आता काल ज्यांनी बादलीवर सुद्धा पाणी आणलं नाही पट्टर तालुक्यामध्ये त्यांनी माझ्यावर बोलण्यासाठी पत्रकार परिषद घेतली त्यांना माहिती नाही की ही नीरा देवगरची प्रशासकीय मान्यता ही दोन हजार तेवीस ची प्रशासकीय मान्यता आहे आणि त्याच मान्यतेमध्ये आठव्या नंबरला आपण जर झूम करून दाखवू आहे आठव्या नंबरला पॉइंट त्र्याण्णव ची मान्यता त्याच दिवशी देण्यात आलेली आहे आता ह्या मान्यता असतील धरण असेल सुळशी असेल किंवा पॉईंट त्र्याण्णव असेल हे मी शोधून नाही काढलं हे कृष्णा मंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर संशोधन केलं होतं ते संशोधन फक्त आपण पुढे घेऊन गेलो आणि आपल्या तालुक्याचा त्याचा फायदा करून घेतला की दोन हजार तेवीसला आहे आणि हे पॉईंट त्र्याण्णव हे आजचं नाही आहे धरणाच्या प्रकल्प अहवालात पॉईंट त्र्याण्णवचा उल्लेख आहे ज्यावेळेस धरण झालं पूर्ण झालं त्यावेळेस धर्म पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये उल्लेख आहे तर हे महाशय म्हणतात की आमच्या आमच्या अमक्यात आम अमक्यांनी मीटिंग घेतली मान्यता दिली त्यांना अठ्ठावीसशे कोटी रुपये आम्ही खर्च केला म्हणे अठ्ठावीसशे कोटी रुपये खर्च धरणाला मान्यताच नव्हती आठशे कोटीच्या पुढे तर अठ्ठावीसशे कोटी रुपये रामराजांनी रुप खर्च कसा केला सांगायचा उद्देश असा आहे की खोट बोल रिटून बोल अशा पद्धतीची ही प्रवृत्ती तर मी काल त्यांना सांगितलं की मी तर प्रवाच्या मला सांगितलं हे पत्र आपण झूम करून बघावे की जवळपास एकोणीस वीस हजार हेक्टर पाणी हे निरा देवगर हे निरा उजव्या कालव्याचं वाट वापरत आहे ही कार्यकारी अभिनंदाने दिलेली माहिती आहे ही दोन हजार एकोणीसमध्येच मला माहिती मिळालेली आहे की बाबा निरा देव उजव्या कालव्यावर निरा देवगरचा पुण्याचा लोड किती तर ते जवळपास एकोणीस खंडाळ्यापासून माशिरसपर्यंत एकोणीस वीस हजार हेक्टर अप्रत्यक्षपणे पाईपलाईन लिफ्ट इरिगेशन विहीर पाडून पाणी नेलेलं आहे हे सगळे एकोणीस वीस हजार हेक्टर पाणी निर्या उजव्या कालव्या बसतंय जेव्हा निरा देवकरचं पाणी शेतकऱ्याच्या दारामध्ये जाणार आहे शेतकऱ्याच्या शेतापर्यंत देण्याची आपण योजना केलेली आहे तेव्हा हे पाणी वीस हजार हेक्टरचं पाणी साहजिक आहे हे पाणी वाढणार आहे याचा फायदा निरा उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे जे पाणी निरा देवकर वापरतोय त्याचा फायदा मिळणार आहे म्हणून मी सांगितलं होतं की निरा देवकर झालं तर निरा उज्ज्वळ कालव्यालाही फायदा मिळणार आहे डोंबरपोडीला त्याच्यात एक टी एम सी पाणी मिळाले आणि निरा देवकरमुळं संपूर्ण तालुक्याचं कल्याण होणार आहे त्यांनी सांगायचं असं कुठं होतं का अभ्यास केल्याशिवाय बोलण्याच्या पद्धत आणि म्हणून मी सांगितलं ज्यांना बादलीवर पाणी आणलं कधी नाही कधी साधा साधा तलाव कधी केला नाही ते धरणाच्या प्रकल्पाच्या विषयावर बोलले मी त्या खात्या त्या महामंडळाचा उपाध्यक्ष होतो केंद्रीय जलशक्ती कमिटीवर मी काम केलेलं आहे खासदार म्हणून मी काम केलेलं आहे आपण अभ्यास आप न करता पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं योग्य नाही हे पत्र तुमच्या सगळ्यांना उपलब्ध उपलब्ध आहे याची माहिती आपण घेऊ शकता की कि किती निरा देवघरचा नीरा लोड आहे याच्या याच्या व्यतिरिक्त जरी आपल्याला काय माहिती हवी असेल परवाच्या याच्यावर त्यांनी केलं की परवाच्या कालवा समितीला अधिकारच नाही कुठल्या तालुक्याचं पाणी कमी करून कुठल्या तालुक्याला द्यायचं त्यांनी जे काही पत्र याच्यावर दाखवलं त्याच्यामध्ये राम सातपुती साहेबांनी असं कुठं म्हटलं नव्हतं की मला फलटण तालुक्याचं पाणी पाहिजे कुठंही झालं निरा उजव्या कालव्यावर फक्त फलटण तालुका आहे का, ता ता का? का भोर आहे असं निरा उजवा कालवा भोर नाही खंडाळा आहे फलटण आहे माळशिरस आहे सांगोला आहे पंढरपूर आहे बारामती आहे इंदापूर आहे अनेक तालुक्यात राम सातकुतेनी मागणी केली ते पाच तालुके एकाने आले यांनीच का सांगितलं की आमच्या तालुक्याचं पाणी कमी होऊ शकतं केवळ यांना राजकारण करायचं लोकांच्या मध्ये पराभवानंतर कुठंतरी आपल्याला लोकांनी विचारलं पाहिजे म्हणून खोटारडेपणा केला रामराजेसाहेब त्या मिटिंगला होते असा कुठेही विषय झाला नाही मिटिंगमध्ये आणि मी विष मिटिंग संपताना मी सांगितलं की अशा प्रकारचं चुकीचा आरोप त्यांनी कलवा समितीवर किंवा महोदयांवर किंवा शासनावर सरकारवर आणि आमच्यावर करायला कुपाय पाहिजे होता तो मुद्दा निकालीत निघाला आदरणीय विकेपाटी साहेबांनी फोनद्वारे ज्या कथित सांगितलं होतं की रामराजे याच्यामध्ये बुद्धिभेद करताय असा कुठलाही प्रस्ताव विचारात देत नाही असला तरी तो त्यांना अधिकार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगितलं मग खोटेपणा उघडकीत केल्यानंतर निवेदन देण्याचे फोटो आले हे बरोबर नाही मला सांगायचा विषय की तुम्ही तुमचं जे काही राजकीय ताकद आहे सकारात्मक कामासाठी खर्च करा ना पाणी म्हटले हिल का नाही माहिती नाही तर सुळशीच्या सर्वे सुळशी धरणाच्या सर्वेचे केंद्र झाले त्याचा प्रकल्प अहवाल तयार झाला आहे आणि झालं दोन धरणापासून सुळशी फक्त सातशे मीटर लांबीवर हो आहे म्हणजे एक किलोमीटरच्या आत आहे आप सुळशीचा सर्वे पूर्वीच झाला होता सर्वे नाही सुरुशी होऊ शकते याची माहिती पूर्वीच उपलब्ध होती त्याचा सर्वे करून आपण घेतला आणि आता त्याचा प्रकल्प अभाल होतोय सुळशीतनं जर धोमला पाणी आलं तर कोरेगाव तालुका फलटण तालुका हे पूर्ण कायमस्वरूपी बागायती होणार आहे याचबरोबर मी यांना सांगितलं होतं की शिवथरगड हे पत्र आपण निघा देवघरच्या पोटामध्ये शिवथरघर नावाचा एक धबधबा आहे तिथं जवळपास साडेतीन टी एम सी पाणी साठवू शकतं पण एक टी एम सी पाण्यासाठी आपण तिथे विनंती केली की तिथं भिंत बांधून बोगद्याद्वारे पाणी निराधारण्यात सोडण्यात यावं आणि ते पाणी फिल्टरला उपलब्ध करण्यात यावं याचबरोबर आता तिथं तीन टी एम सी पाणी उपलब्ध आहे असं सांगण्यात आलं त्याचबरोबर त्या विभागाने कोकणामध्ये जे पाणी जात आहे त्या कोकण महामंडळाने जे समुद्राला पाणी जाते त्या समुद्राला पाणी जाते त्याची ओ सी सुद्धा दिलेली आहे की आता ते, ते पाणी या फिल्टर बारामती आता तीन टी एम सी पाणी झाल्यानंतर आपण म्हटलं की दीड टी एम सी बारामतीला गेलं तरी आपलं काय हरकत नाही दोन टी एम सी पाणी आपल्याला निरा उजव्या कालव्याला उपलब्ध होईल किंवा निरा देवघरला उपलब्ध होईल ही जी मागणी आपण केली होती ह्याच्यावरसुद्धा आता प्रकल्प अहवाल तयार होत आहे आणि याला कोकण पाटबंधारे मंत्र विभागाने हे समुद्राला जाणारं पाणी असल्यामुळे त्यांनी त्याला एनओसी सुद्धा दिली ही सी ची कॉपी रामराजे साहेब आपण नीट बघून घ्यावी त्याचा नीट अभ्यास करावा समुद्राला पाणी वळवलेलं इकडे आणावं पाहिजे हे नुसतं म्हणून चालत नाही त्याच्यावर कारवाई करावी लागते त्याच्यावर काम करावं लागतं आणि पाणी कोणी शोधलंय त्या शोधलेल्या पाण्याला उजेडत आणावं लागतं अजून एक मुद्दा मी सांगितला होता की फवर्शन एक्कावन्न टी एम सी पाणी जवळपास हे फ्लड डायव्हर्शन कुंभी कासारी कोयना जे सांगली हे बुडीत जाते ते बुडीत जाणार पाणी अमलपट्टीची आलमट्टीची आलमट्टीची उंची वाढवायचं चाललंय जर अलमट्टीची उंची वाढली तर अजून ते सांगली कोल्हापूर पाण्यात जाणार आहे त्याच्याऐवजी पूर्वी कृष्णा भीमा स्थिरीकरण नव्हती ती रद्द झाली आम्ही नव्याने फ्ल डायव्हर्शन योजना त्या ठिकाणी सरकारनं सादर केली सर सादर केलेल्या योजनेला त्याच्यावर बैठक झाली आणि राज्य सरकारने त्याला तत्वता मंजूर मंजुरी दिली ते पाणी फलटण फलटण मानला उपलब्ध होणार आहे याचे आपण नीट माहिती घ्यावी की एकावा टी एम सी पाणी हे मानला त्याचं पाणी मिळणार आहे फलटण मानला याची नीट माहिती घ्यावी आणि ह्याच्यामध्ये त्याला मंजुरी दिलेली आहे तत्वता म्हणजे राज्य सरकारची प्राप्त झालेली आहे त्याचबरोबर उपस्थित कोण होतं उपमुख्यमंत्री माझ्याबरोबर जयकुमार गोरे बबनदादा शिंदे अनेक आमदार त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होते हा राज्य सरकारच्या वेबसाईटवर आहे आपण कधीही त्या ठिकाणी हा कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा जो डि डी, जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट चालला आहे तत्वता मंजुरी आपण कधी त्या राज्य सरकारकडून मागवू शकता याची फोटोकॉपी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला अभ्यासासाठी उपलब्ध करून दे, देते केवळ अभ्यास न करता खोटं बोलणं हे बरोबर नाही कधीतरी अभ्यास करून सुद्धा आपण बोललं पाहिजे हा त्याचा रिपोर्ट आहे फ्लड डायव्हर्शनचा मुद्दा झाला नीरा खोऱ्यामध्ये अतिरिक्त साडेतीन टी एम सी पाणी उपलब्धतेसाठी त्याचाही आपल्याला कांदोपुत्री या ठिकाणी माहिती दिलेली आहे याचबरोबर नीरा देवगरच्या विषय किती त्यांना आहे याची माहिती दिली आहे कृष्णा खोऱ्याचे ते आहेत का त्याचीही माहिती दिलेली आहे डोंबलकोडीची निर्मिती ही रामराजे आमदार होण्यापूर्वीच डोंबलकोडीला राज्य सरकारने पाणी उपलब्धता प्रमाण दिलं होतं पंच्याण्णवला त्याची मंजुरी दिली होती सत्त्याण्णवला हे मंत्री झाले तर मला एवढं सांगायचं आहे की आपण जे काम केलं नाही त्याचं सुद्धा श्रेय घेता आपण एखाद्याने कष्ट केलेले आहेत त्याच्यावर पाणी टाकायचं काम आपण करू नये एवढंच मी आपल्याला याद्वारे विनंती करणार आहे या व्यतिरिक्त पत्रकारांना काय विचारायचं असेल तर त्यांनी विचारावं मला माझ्याबरोबर कृष्णा मामोरकर सदस्य मानेकराव साहेब आहेत शिवप्रजेसाहेब आहेत आपण भोसले साहेब आहेत कुणाला काय बोलायचं निकम वकील आहेत

ती डिझाईनला मान्यता घेतलेली आहे रात्रंदिवस काम चाललं तर एक आमचं सगळ्यांचं असं वाटतं की मी अखेरपर्यंत टेस्टिंग घ्यायचं आणि ते दादांच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे होईल अशी मला तर खाली वाटते मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहून आलो आणि दररोज मी त्या संबंधित अधिकारी तो जो काही मक्तेदार आहे त्याच्याशी संपर्कात आहे

एक्क्याऐंशी टीएमसी पाणी जे वाढवून मिळालेले आहे लवादाने मान्य केले एक्क्याऐंशी टी एम सी पाणी द्यायचं पण लवादाचा निर्णय अजून प्राप्त झालेला नाही मेरा देवकरची सद्यस्थिती अशी आहे की फ्लड डायव्हर्शनची सद्यस्थिती अशी आहे राज्य सरकारने त्याची स्टडी करण्यासाठी त्याला कार्यकारी अभियंत्याची नेमणूक केलेली आहे त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता सावंत म्हणून कार्यकारी अभियंता आहेत कृष्णापुराची त्यांची त्या ठिकाणी आहे आणि जवळपास एक वर्षाचा सर्वे कालावधी त्यांना आवश्यक आहे कारण एकशे पंधरा किलोमीटरचा बोगदा पाडून ते पाणी फलटून मध्ये येणार आहे तर त्याचा संपूर्ण स्टडीचा रिपोर्ट यायला अजून सहा ते सात महिने लागतील आणि त्यानंतर राज्य सरकार पैशाची उपलब्धता करेल तो, तो एशियाई बँकेकडे त्याची आपण कर्ज मागणी राज्य सरकारने केलेली आहे जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची कर्ज मागणी केलेली आहे तीन हजार कोटी रुपये पर्यंत पहिला हप्ता द्यायला राज्य एशियाई बँकेने त्याला सहमती दर्शवली असते सर राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार टप्प्याटप्प्याने प्रोजेक्ट झाला तर खूप महाग होतो आणि त्याला वेळही खूप लागतो तेव्हा संपूर्ण रक्कम देणे राज्य सरकारने एशिया बँकेला विनंती दादा या जोडून असा प्रश्न होता की रामराजे साहेबांनी गेल्या काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेने सांगितलेलं ज्यांनी कृष्णा विमा फिरी करण्यासाठी आंदोलनं केली किंवा मोर्चे काढले तेच आता कृष्णाभीमा फिरी स्थिरीकरण व्हावं असं म्हणतात तर नेमकं दादा याबद्दल काय भूमिका कृष्ण विमा स्तरीकरण हा प्रकल्प वेगळा आहे आणि तो त्याच्या प्रकल्पाच्या विरोधात आम्ही असं होतं की फलटण तालुक्याला त्याचा ता लाभ नव्हता त्यासाठी विरोध फक्त रद्द झाला आता नव्याने आहे तो फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट आहे आणि तो फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्टमध्ये फलटण तालुक्याला पाणी मिळत आहे कुंबी कासारी असेल किंवा कोयना असेल या सगळ्या नद्यांचं कृष्णेचं पाणी आपल्याला जर मिळत असेल तो प्रोजेक्ट झाला पाहिजे हा फ्लड डायव्हर्शन पूर्ण करण्याकरता आम्ही प्रयत्न करतो कृष्णा अभिमान स्थिरीकरण एकशे दहा एम सीचा होता आणि हा पन्नास टी एम सीचा ह्याच टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे रामराजांना कृष्णा फ्लड डायव्हर्शन कळत नाही आणि कृष्णा कृष्णाकरण कळत नाही ना त्याच्यात त्यांनी त्याच पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं निराखोऱ्यामध्ये अजून पाणी आहे पण लवादामुळे मी जास्त बोलू शकत नाही तर नेमकं त्याबाबत काय वर्षा चा, चा, ते काय म्हणले पैठण तालुक्याला गेल्या तीस वर्षामध्ये पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत आंदोलन करण्याची वेळ आलेली नाही पण आजपर्यंत जे तुम्ही मानताय ते आता तेच मानताय पण ते अधिक सखोलपणे अभ्यास पूर्ण अशी मागणी मांडत की जे सोळा ते पाणी त्याचा कुठं हिशोबच लागत नाही की नेमकं केलं कुठं जे स्वतःला पाणीदार समजतात त्यांनी ते पाणी वळवून दाखवा हिंमत असेल तर त्याचे मंत्री होते सोळा टी एम सी पाणी नाही जवळपास चौदा टी एम सी पाणी जे शिल्लक पाणी आहे त्यातलं सात टीएमसी पाणी हे मराठवाड्याला दिलेलं आहे पाच टी एम सी पाणी हे चेन्नई शहराकरता त्याचं रिझर्वेशन निरा निर्याच्या पाण्यावर झालेलं आहे तुम्ही म्हणाला चेन्नई कुठं निरा कुठं तर त्याचा विस्तृत असं आहे की आंध्रला हे, हे पाच टी एम सी पाणी आंध्र घेणार आणि आंध्र सरकार ते मद्रासला पाणी पाच टी एम सी त्यांच्या कोट्यातून काढून देणार आणि त्याचा वाटप करताना त्याच्यासाठी पाच टी एम सी पाण्यावर आपल्या पाच टी एम सी पाण्यावर त्याचं रिझर्वेशन टाकलं त्यावेळेस आपले पलटणकर त्याचे मंत्री मोदय होते सात टी एम सी पाणी हे मराठवाड्याला गेलेले टू पॉईंट टू टी एम सी पाणी फक्त शिल्लक आहे आणि ते पाणी जे टू पॉईंट टू पाणी शिल्लक आहे त्याच्यावर सुद्धा रिझर्वेशन आहे पेयच्या पाण्याच्या योजना लपाच्या योजना अन्य योजनांसाठी ते पाणी शिल्लक आहे आता जर पाणी हवं असेल त्यांना सोळा टी एम सी पाणी जर ते शिल्लक असतील तर त्यांनी सोळा टी एम सी पाणी दाखवावे कुठलंही पाणी त्या खोऱ्यामध्ये शिल्लक नाहीत शिल्लक असतं तर माननीय अजितदा पवार यांचे आणि पलटणकरांचे वाद नीरा देवकरच्या विषयावर झाले नसते त्यांनी सोळा टी एम सी पाणी बारामतीला नेलं असतं आणि आमचं बारा टी एम सी पाणी फलटणला दिलं असतं पाणी कुठलंही शिल्लक शिल्लक पाणी असतं ते इंदापूरकरांनी ते सोडलं नसतं किंवा अन्य मराठवाड्याने ते पाणी शि शिल्लक सोडलं नसतं कुठेही पाणी शिल्लक नाही आता शूतरगड इथे एक टी एम सी वॉल बांधली तर भविष्यात तिथं वाहतं पाणी धरून साडेतीन टी एम सी पाणी एक टी एम सी चरीच पाणी साठव पण साडेतीन टी एम सी पाणी वापरात उपलब्ध होऊ शकेल असा एक वेवस्पॉट त्या त्या ठिकाणी शिल्लक आहे <coughs> त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले त्याच्यासाठी आपण आता कोकण पाटबंधारा विभागाची मंजुरी घेतली रामराजांनी सोळा टी एम सी पाणी शिल्लक असतं तो ते दाखवा त्यांनी अजून एक की भोर तालुक्यातले जे नदीवरचे केटी असेल ते ऑटोमॅटिक भरले जातात पण खंडाळा असेल फलटण असेल मार्शल असेल किंवा अगदी बारामती असेल तर त्या नाही ते त्यासाठी केली तर ते बंधारे बांधण्यासाठी ते त्यांनी मागणी याविषयी आपण काय सांग रामराजे साहेबांना माहिती पाहिजे की आपल्या एक टी एम सी पाणी हे आपण जवळपास पॉईंट त्र्यानव टी एम सी पाणी बचतीच्या पाण्याचा थंड घेतलेलं आहे राहिलेल्या तीन टी एम सीवर खंडाळा पंढरपूर आणि सांगोला यांचा सा त्याच्यावर आता हक्क आहे पंढरपूर आणि सांगोला हे पूर्वी प्रकल्प लाभक्षेत्रात नव्हते शिल्लक पाणी राज्य सरकारला देत असल्यामुळे कॅबिनेटने ठराव करून पंढरपूर आणि सांगोल्याचा समावेश लाभ क्षेत्रामध्ये त्यांना केल्यामुळं आता शिल्लक पाणी तीन टी एम सीमध्ये हे चार पाच तालुक्यांचं पाणी आहे आणि एक टी एम सी आपण पाणी ऑलरेडी आपण दोमोलकुडीला घेतलेलं आहे त्यामुळं आता पाणी शिल्लक नाही